आम्हाला ते घर पडत नाही म्हणून, म्हणजे त्यांच्या सुद्धा घराण्या घराण्यात वाद चालू, इतका रोष आहे भयानक. पण त्या सत्तेच्या मस्ती पुढे त्यांना ते दिसत नाही. मला त्याच्याशी देण्या घेणार नाही. माझ्या बीड नगरीतून एकजूट दाखवून यशस्वी केले त्याबद्दल बीड तालुक्यात सगळ्या मराठा बांधवांचं करतो. तुम्हाला शेवटी जाता जाता एवढं सांगतो, पाहायचे का उभा करायचे ठरणार आहे, जे काय ठरल तुम्ही एकदा पाडून ताकद दाखवली, आणि जर उभा करायचं ठरलं तर निवडून आणून ताकद दाखवा. कारण मराठ्यांना हरू देऊ नका. मराठ्यांची प्रतिष्ठा खूप मोठी आहे, तुमची आणि माझ्याला काही किंमत नाही. कोणीही एक दिला जाईल, जर ठरलं तर सगळ्यांनी मिळून त्याला निवडून आणा. आणि उमेदवार इतके आहेत, अरे काय खटला आणला राव त्यांनी, नुसते उमेदवाराचेच अर्ज आहेत माझ्याकडे, दुसरं काहीच नाही. आमच्या ते कागद चालू चालू पेजारे फुटते, दोन हाऊस तर चाळीत येत चाळीत येत त्याच्यावरच पडत येत फापल्या फापल्या. इतके कागद सगळ्यांच्या त्याच्यावर लिहिलेलं आहे, मी कसा निवडून येतो पुरे. आता सगळे जर निवडून येणार, पडणार नेमकं कोणी मग? आणि रात्री एक जण तर 11-12च्या पुढेच आला, पुढे झालता का कोण तो, त्याच्या तवा ध्यानात आला आपल्याला उमेदवारी अर्ज द्यायचा राहिला, तेच झालं. आलं त्याला फाईल दुसरीच घेऊन आलो. अरे मी म्हणलं दादा ही फाईल ती नाही, तो मला नीट वाचव तिची म्हणजे. आणि ते दारूचे नाच सोडा यार, तुमच्या पाय पडत राव मी, त्या दारूना असा कार्यक्रम झाला राव, तुम्ही फाईल दुसऱ्या कानाला लागली काही काही. परत मी ती फाईल नाही म्हणलं तर मलाच घोडे लावते, मलाच म्हणजे वाचव नीट वाचत होती तिची. अरे दारूचे लय वाईट परिणाम आहे, पण त्या पाय पडतो मी, जाऊ द्या पुढं, फक्त व्यसनापासून लांब जा. आरक्षण तर मिळाल्यातच जमाय मराठा, लय आनंदी जाते आपली, लय लय सुखी समाधानी होईल. थोडी कळकळ समजून घ्या, काय मिळत आहे तुम्हाला त्याच्यात राव सगळे. ती टाकल्यावर बांध फोडीत तुम्ही, आधी फोडीत नाही. झालं का मारामारी सुरू? पाच पाच पिढ्या झाल्या आपले लोक बोला ना त्या बांधामुळे. तुम्ही चांगले असल्यावर तुम्ही देवावणी कोणी म्हणतं मायला ही जर त्यांनी टाकले नसले ना देव माणूस राव, मग टाकले तू तसा कमी होतो, ते घेऊच नको ना, आपली जात मोठी होईल, जातीवरचे संकट कमी होतील. फक्त व्यसनापासून लांब जा. आणि उमेदवार कुणी असो एक देणारे जर ठरलं तर सगळ्यांनी पटत नसलं तरी डोळे झाकून त्याला एक शिक्का मराठ्यांच्या मतदान तुमचा त्याचा पटत नसला त्याच्या तोंडाकडे बघू नका, मी आजच सांगतो तुम्हाला. पण मतदान सणासण आणा आणि त्याला एकदा निवडून दिलं की त्याने काम नाही केलं की माझ्याकडे मी कचा घोडे लावून काम करून देतो. आणि उमेदवार किती असले तरी आपल्याला राजकारण करण्यासाठी उमेदवारी करायची नाही, समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला त्यात नाविलाजानं जायचं. राजकारणात जाण्यासाठी आमदार नाही व्हायचे, समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी. जर ठरलं तर आणखी लय महत्वाचा की 20-22 लाख मराठी येणार आहे त्या पैसे ते काय लफडत लफडत दिवसभर चालणार नाही नाही हा हा नाही नाही हा, पण तुमचे कमाले यंदा का पाडा म्हणला ना, नुसतं मी पाडा म्हणलं नाव घेतलं का कोणाचं? मला ध्यान जातीवादी म्हणते त्या. मी जर जातीवादी असतो तर परवा त्याला शंभूराजे देसाई साहेबांनी केला, जसं एसईबीसी साठी व्हॅलिडला 6 महिन्याची मुदत वाढ होती, कुणबीसाठी लेकराच्या होणाऱ्या आरक्षणामुळे हाल जर विसरला आणि नेत्यालाच मोठा करायचा प्रयत्न केला तर तुमच्या जातीचा आणि लेकराचं वाटोळं झालं म्हणून समजा. वेळेवर भावनिक होऊ नका. ही वेगळ्या वेगळ्या योजना आणते, आता आणली बघा ती लाडकी बहीण चांगली ती योजना चांगली, काय अडचण, पैसेच आपले. देवेंद्र फडणवीस काय नागपूरचं वावर ऐकलं त्या एखाद्यानं आपल्याला पैसे दिले, आपलेच पैसे. ते पेन घेतला तरी जीएसटी कट होतोय, बिस्किट पुडा घेतला तरी कट होतोय, काय घेतलं की कट होतोय, पैसेच आपले. घ्या, ती चांगली योजना आहे, काय अडचण नाही. पण फडणवीस साहेब मला एक प्रश्न पडला, तुम्ही लाडक्या बहिणीला 1500 रुपये दिले, चांगलं केलं, ती चांगली योजना आहे का नाही ते पुढे बघू घ्या, ते आपले लोक बी घ्या सगळे कामाला घेऊन पुढे बघू. पण एक प्रश्न आहे, लाडक्या बहिणीला पैसे दिले पण भाच्याला आरक्षण लागते त्याचं काय? आणि दाजी शेतात काम करतो, अंगावर त्याचा फेस पडलाय काम करतो, दाजीच्या मालाला भाव पाहिजे ना. लाडक्या बहिणीला पैसे दिले, दाजीच्या मालाचं काय? दाजीचं कमर मोडं काम करू तुम्ही. आणि दाजी जर एखादा रूम न घेऊन Mumbai कडे निघाला मामा करतो, मग त्याच्या मालाला भाव पाहिजे दाजीच्या. लाडक्या बहिणी दिले चांगलं झालं, भाच्याच्या आरक्षणाचं काय? अरे तुम्ही आयुष्याच्या सुविधा द्या, तुम्ही चिरमिरे वाटायचं बंद करा. हे 1500 रुपये आमच्या आयुष्याला पुरणार नाहीये, आम्हाला आयुष्याच्या सुविधा पाहिजेत. यासाठी या मराठ्यांचा आक्रोश आहे. तुम्ही आयुष्याचं आरक्षण द्या, हे मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन असतील. शेतकऱ्याला आयुष्याच्या सुविधा द्या, करा शेतकऱ्याची कायमची कर्जमुक्ती.
ते नाही करणार, 1500 रुपये देणार. तुम्ही शेतकऱ्यांना त्याच्या मालाला भाव द्या, त्याला 24 तास लाईट द्या, त्याला कायमस्वरूपीचा विदर्भाला, खानदेशाला आणि मराठवाड्याला पाणी द्या. माझा मराठा किंवा शेतकरी एक बी आत्महत्या करू शकत नाही. तुम्ही तिरीमिरी वाटी का आम्हाला आयुष्याचं देत नाही म्हणून तुम्ही पडता. पुन्हा ते आता लाडी गुडी लावते 1500 रुपये. आता येईल बघा तेव्हा आनंदाचा शिरा, दिवाळीला आनंदाचा शिरा आणते ती. ती भुंग्याने खाल्लेली डाळ ती 15 दिवस झाली भिजायला टाकली आजीना, तरी मी मावशी तसा भात मोकळा झाला, भिजलेच नाही. ही आनंदाचा शिरा, तो तेलाचा पुडा वाकडा तिकडा झाला, त्याच्यात पांढरं तेल. आमची मावशी ती पुडा फुटी ती कढाईत टाकी, ती सगळं सरपंच संपत, पण ती का पिवळं होत नाही ते. मग काय त्याचा देवेंद्र फडणवीस वंगण टाकीतो का काय करतोय? हे असलं नाती लावी तेवढं तर मग शेतकऱ्याच्या मराठ्याच्या बांधावर आहे. तुम्ही आम्हाला नादी लावू नका. लोक येड्यात काढायचं बंद करा. धनगरांचं आरक्षण देशात गाजलं होतं, कधी नव्हे तो उठाव गोरगरिबांच्या धनगरांनी केला होता. त्यांना आयुष्याचं आरक्षण पाहिजे होतं. एसटीतून आरक्षण मिळालं तर गोरगरिबांचे लेकर मोठी होतील, त्यांच्या लेकराला जास्तीच्या सुविधा मिळतील, म्हणून धनगर पेटून उठला होता. गोड बोलून देवेंद्र फडणवीसांनी चालता चालता आंदोलन मोडून टाकलं. तीच डाव मराठ्यांचं आंदोलन मोडायला सुद्धा वापरला होता. पण इथं खानदानी मराठ्यांचा जातवान पिल्लू आहे शेतकऱ्याचं. तो पैसे नको, पदवी नको मला, आणि पैसे जर मला जमत नाही, पहिल्यापासून सवय आपल्याला, पैसा जर आपला जमत नाही. तुमचे तरी आंघोळीला कपडे काढले खिसे तपास असेल घरचे नोट भिजन म्हणून. भाऊ आपण जर कपडे काढले ना आपल्या खिशात कोणीच हात घालीत नाही, त्यांना माझ्या खिशात रोपात नसतो खडको आणि याचं बरोबर खिसे तपासितात. आपल्याला काहीच नसतंय. आणि मला यासाठी लावली देवेंद्र फडणवीस. काय काय कळत आहे का? म्हणजे 70,000 वाला चोट्टे चट्टे बारकुले फुरकुले त्यांजवळ तिकडे यासाठी लावायचे तर माझ्या मग लावून ते बिचारा ते कोमायत आहे का काय, ते बिचारा वाचून वाचून मात्र झालं राव. आता म्हातारपणाला त्याला काय येळ आणली त्याला, त्याला कधीतरी जीवनात त्याचा इतिहास झाला असता का धर्माला लोक आत टाकले. त्यांनी धरून आणला की सोडून देतो, त्यांनी धरून आणला की सोडून देतो. ही असली शाळा यायची आणि यासाठी लावली माया. मग मी भेट नाही, फक्त तुम्ही साथ आणि एकजूट ठेवा. तुमच्या लेकराला आरक्षण दिल्याशिवाय मी नाही होऊन जाऊ दे काय व्हायचं ते. मरण मी आता स्वीकारलेलं आहे.
देवेंद्र फडणवीसनी जो ट्रॅप रचलाय त्यात मरण आलं तरी घ्यायला तयार आहे आणि समाजासाठी लढून उपोषण करून मरण आलं तरी मी ते घ्यायला तयार आहे. शेवटचा शब्द देतो तुम्हाला की मला कितीही त्रास झाला आणि मला कितीही वेदना झाल्या तरी शेवटच्या मरणाच्या घटका सुद्धा तुमच्याच पायावर मोडणार, पण गद्दारी तुमच्याशी कधीच करणार नाही. माझा जीव जरी गेला मी मात्र ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळवून दिल्याशिवाय हटत नाही. नसता हे सरकार जर आपल्याला ह्या राहिलेल्या महिना दीड महिन्यात जर आरक्षण ओबीसीतून नाही दिलं तर सरकारचा सुपडा साफ केल्याशिवाय मराठीने मागे सरकायचा नाही. आपल्या घोंगडी बैठकीचा उद्देश मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवून द्यायचं. आपल्या 8-9 मागण्या त्या आचारसंहिता लागायच्या आत मंजूर करायच्या. आपल्याला राजकारणात जायचं नाही. या घोंगडी बैठकीचा उद्देश मराठ्यांना राजकारणात जायचं नाही, मलाही जायचं नाही, पण नाही दिलं तर आपल्या समोर पर्याय नाही. सत्ता मराठ्यांना काबीज करावीच लागणार आहे. गोरगरीब ओबीसी, गोरगरीब मराठा, मुस्लिम, दलित, गोरगरीब शेतकऱ्यांनी एकजूट राहायचं आणि आपले प्रश्न नाही सुटले तर यांना होतं तो घालवायचं. सावध राहा, जातीच्या वेदना आणि मुलाच्या वेदना विसरू नका. मराठ्यांची हार होऊ द्यायची नाही. किती आमदार, खासदार, मंत्र्यांनी अन्याय केला, किती त्रास झाला, मराठ्यांना एकजुटीने सामना करा. गरीब मराठा प्रचंड शक्ती आहे. गरीब मराठी एकजूट व्हा आणि समोरच्या संकटाचा सामना आपल्याला पुढे करायचा आहे. जाताना पुन्हा एकदा सांगतो, एकजूट फुटून देऊ नका. तुमच्या साथीची आणि आशीर्वादाची आणि साथ देण्याची हीच योग्य वेळ आहे. आता फक्त भावनिक होऊ नका. जातीचे लेकरं आणि जात मोठे करण्यासाठी सगळी 100% ताकद मराठ्यांनी वापरा, हीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
या ठिकाणी कोणी स्टेजवर जाऊ नका, अतिशय सुरक्षितपणे व्यवस्थित दादांना खाली यायचंय. सगळ्यांनी ही सभा यशस्वी करण्यासाठी आपण प्रयत्न केले, धन्यवाद.
व्यवस्थितपणे आणि शिरूर तालुक्यातून भानकवाडी येथून 60 किलोमीटर अंतरावरून या ठिकाणी या बैलगाड्या आलेल्या आहेत, त्या सगळ्यांचं आपण या ठिकाणी टाळ्या वाजवून आभार व्यक्त करायचा. राष्ट्रगीताने सांगता होणार आहे. एक मिनिट दादा उभा, सगळ्यांनी जागेवर उभा राहा. सावधान, एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की, भारत माता की. एक मराठा गणेश दादा तुम आगे बढ़ो,
काय नाही, धन्यवाद.
मराठा एकजुटीचा.
जय जिजाऊ. हां, धन्यवाद.
धन्यवाद. स्टेजवर दादा मीडियाशी बोलतायत, तुम्ही स्टेजवरती यायचं नाही, दादा माध्यमांशी बोलत आहेत.
एक शूटिंग यांची. सध्या आपण पाहतोय या ठिकाणी बीडच्या घोंगडी बैठकीसाठी महाराष्ट्रातला बीड येथील घोंगडी बैठकीसाठी 60 किलोमीटरच्या अंतरावरून अनेक बैलगाड्या या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत.
मागे.
बैलगाड्यामध्ये जर बघितलं तर ही लहान लहान चिमुकली मंडळीसुद्धा आपल्याला पाहायला मिळते आहे आणि बीडच्या घोंगडी बैठकीमधली ही सर्व दृश्य आहेत आणि असंख्य गाड्या याला
हातात काढ, खाऊ नको.
मोबाईल बरोबर आहे.